इकडे श्रेयू झाला आहे पोलीसमॅन. त्यानं बंदूक पा त्याचीवाली कशी ठेवलेली आहे. Wow, police policeman policeman, fire चॉ फायर चॉ. Dance, wow. Shiv, good morning म्हण. शिव, गुड मॉर्निंग. शिव, गुड मॉर्निंग म्हण ना. Good morning, have a nice day. बंदूक घे आता, बंदूक घे पटकन, बंदूक घे. पोलीसमॅन, बंदूक घे पटकन. बंदूक कुठे आहे? वेअर is your बंदूक? शिव, जंप मार, कमॉन. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर बरेच दिवस झाले माझा काही ब्लॉग बनवणं झालाच नाही आणि व्हिडिओ म्हणजे आपण जातो पण कधी कधी कंटाळा येतो खूप व्हिडिओ वगैरे शूट करायचा, असं वाटते नको वाटते कधी कधी. आणि पण मी मिस करते माझे व्हिडिओ, मी अपडेट केलं तर मला थोडं बरं वाटते, पण कधी कधी कंटाळा येतो, सो राहून जातं व्हिडिओ वगैरे बनवायचा. मग नंतर असं वाटते की अरे यार, मी व्हिडिओ का नाही बनवला या या दिवसाचा किंवा या या क्षणाचा, तर मग तेव्हा चुकल्या चुकल्यासारखं वाटते असं. पण म्हटलं चला आता बरेच दिवस झाले एक पण व्हिडिओ झाला नाही. श्रेयांच्या शाळेचा पहिला दिवस टाकल्यानंतर मग बनवलेला नव्हता व्हिडिओ. आणि आमच्याकडे आता नवीन गेस्ट आलेला आहे, ऋत्विक. कुठे गेला? <laughs> कुठे गेला तो आमचा ऋत्विक? <laughs> तर श्रेयांशला एक नवीन फ्रेंड आहे आलेला, ऋत्विक. मस्त. आणि आता झाला इकडे पावसाळा सुरू. जसा म्हणाल तसा काही इकडे पावसाने अजून जोर काही पकडलेला नाही आहे. म्हणजे कोकणातला पाऊस म्हणजे असा धडालधूम असतो, म्हणजे धडाकेबाज असतो, पण यावेळेस थोडासा स्लो मोशनमध्ये आहे, म्हणजे आहे पण ओके ओके आहे. आता एवढ्यात काही दिवसात, चार पाच दिवसात तो येणारच रेग्युलरमध्ये पाऊस, सो त्याची काही चिंता नाही आहे, हां असं आहे. आणि बाकी अजून पाऊस सुरू आहे इकडे सध्या, अजून पा पाऊस येतच आहे, पण जसा नेहमी येतो, दरवर्षी येतो तसा थोडं त्या प्रमाणा त्या प्रमाणापेक्षा कमी आहे. आणि विदर्भात तर विचारूच नका, चांगली कडक ऊन तपत आहे आमच्याकडे. मला आई कॉल करून सांगते नेहमी, अरे देवा इकडे एवढी ऊन तपत आहे असं तसं, अजूनही जर पापड कुरड्या केल्या ना तर वाढणार, एवढी ऊन आहे <laughs> म्हणजे जून महिन्यात. सो असं आहे. आणि इकडे छान.
छान असं पावसामुळे छान हिरवळ झालेली आहे, खूप सुंदर वाटत आहे, बघू शकता तुम्ही. पहिले आमच्याकडे नाही का दोनच गाड्या होत्या, एक हितेशची आणि एक माझी. आता दोन नवीन गाड्या आमच्याकडे ॲड झालेल्या आहे, म्हणजे मेंबर्स पण ॲड झालेले आहे वरतं भाडेकरू आल्यामुळे. सो आणि बघू शकता किती सुंदर अशी हिरवळ दिसत आहे. आणि आमच्या तुळस पण किती छान झालेले आहे. इथे एक तुळस, तीन चार तुळस आहे माझ्या अंगणामध्ये आणि खूप सुंदर झालेले आहे तुळस. वा छान. आणि श्रेयांश गेला आहे वरतं खेळायला, मस्त्या करायला. त्याला आता एक नवीन मित्र भेटलेला आहे, सो त्याचं खाली येणं वरतं येणं चालूच राहते. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी मी पूजा दाखवते. तर पूजा पण इकडे झालेली आहे, त्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे आणि माझं जेवण करून पण झालेलं आहे. सो असं आहे. ऋत्विक मला बघत आहे आणि पळत आहे. आणि इकडे कपडे वॉश करणं चालू आहे. सो चला कामं करते आणि नंतर तुमच्याशी बोलते. हितेश आले की तुम्हाला दाखवते. Bye bye. Shreyansh dance करते आता, पाहिजे ना आता कर.
नो. श्रेयांश डान्स कर.
हा आता तू करणार डान्स, डान्स करणार राईट. जेव्हा तो रेड याच्यावर जाईल ना बरोबर, तर मग तेव्हा तो डान्स करायला सुरुवात करणार श्रेयांश.
नो.
हां पहिले तू सांगणार नो नो. हां आता यस म्हणणार. हा पैसे थंब दाखवते, थंब. आता डान्स करणार हा तो पैसे. म्हटलं का नाही? जो तो तसा डान्स करत आहे ना स्पायडरमॅन, तसंच करते श्रेयांश. दिसला? अरे अरे No Yes dance.
No. No.
तू पण करशील डान्स स्पायडरमॅन सारखा?
No. No.
आता परत डान्स करते श्रेयांश.
ये.
ओ कहन काय सेव्ह करते. हे बा आमची श्रेयांश राजे मस्त टी व्ही पाहत आहे झोपून. खेळून झालाय आता सगळं श्रेयांचं, धिंगाणे करून मस्त्या करून. काय झालं बेबी? आता किती वाजले दुपारचे? चॉकलेट खासाठी सकाळपासून तू एक कॅडबरी, दोन लॉलीपॉप, त्याच्यानंतर अजून एक काकानं तुला इक्लिअर्स दिलं ते खाल्लं, त्याच्यानंतर अजून तू चॉकलेट खाल्लं, अजून परत कुठंतरी एवढे सारे तू चॉकलेट खाल्ले आज, तरी पण तू चॉकलेट मागत आहे. आता दुपारचे तीन वाजू राहिले, आता झोप आता.
नुसतं चॉकलेट चॉकलेट बिस्किट. चपाती केली होती तुझ्यासाठी, पराठा करून दिला तो नाही खाल्ला. हा पराठा करून दिला तर तो नाही खाल्ला तू का रे? आ तू जर आता चॉकलेट मागितलं ना, प जेवण नाही केलं तर मग सांग तुला गंमत. समजलं का? काय नो नाटकं कमी कर, नाटकं कमी कर, नाटक आहे सगळे. शाळेत जायचं जीवावर येते तुला, स्कूलला जायचं, घरी राहायला सांग, घरी मस्त्या करायला. नो शाळा, मग घरी काय करतो तू? हा पाय मच्छर चावला का नाही? इची चावला ना, झोप येतो. हा इची इची चावते मग. पप्पा आले शिवाय ना. शिव काय दिलं, काय दिलं तुला दाखव.
दाखव शेव काय दिलं बेबी.
मामाना काय घेऊन दिलं विचारा विचारा.
शेव काय दिलं दाखव, दाखव मला शेव दाखव.
ते अ अ अ अ अरे बापरे, मॉइस्टर आला आहे ना श्रेयच्या अंगात. देता का पायावर पाय देता का मम्माच्या? मम्माला लागेल ना. असा कसा मॉइस्टर आहे तू बाबा. बंदूक काढतो पायावरून पाय, काढ काढतो पायावरून पाय काय. आ आ आ आ आ शिव कॉफी आणू का तुला? कॉफी की ज्यूस?
काका दुपारी आहे ना त्याला अंडा अंडा बोलून अंडा अंडा बोलून आम्ही त्याला चिकन बनवलं
हं?
आणि खाल्लं.
खाल्लं का? खाल्लं?
हा
तर आता हितेश आले आहे ऑफिसवरून घरी आणि त्यांच्यासाठी मस्त बनवते कॉफी. काही पाहिजे का तुम्हाला? पाय दाबून देऊ का?
या.
हा फायटिंग.
या, दिसून दिसून दिसून.
Come on.
Come on, come on. Come on, Shiv. पडू नको, पडू नको. या.
अरे बापरे, कॉन्फिडन्स येऊ राहिला पोराला, कॉन्फिडन्स येऊ राहिला.
Come on.
बाबा पडले. ओ नो. ये Shreyansh, Shreyansh, Shreyansh is a winner. Dance Shreyansh, Shreyansh is a winner. चलो कमॉन, एक फायटिंग होत जाऊ द्या. वा, हात दिला श्रेयांश ना. कमॉन पापा, कमॉन पापा, कमॉन श्रेयांश.
असं नाही करणार पहिले तू. असं नाही कर पहिले, असं नाही कर. दिशुम दिशुम. आ. दिशुम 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 दिशुम. पडत कोण नाही?
पडत म्हणजे तो शक्तिमान आहे ना, तो कसा काय पडणार आहे?
या.
ये Shreyansh is a winner, Shreyansh is a winner. ऐसे आपो.
अरे थकलो मी.
बस बस, आता बाबा थकले. हा आ आ. डिशुम डिशुम. Come on.
ये.
ओ नो, बाबा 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 जिंकले. अरे श्रेयू परत पडला.
या दिशुम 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 दिशुम.
अबे पॅन्ट वरत कर.
या दिशुम या दिशुम या दिशुम या.
अरे बापरे.
आ.
अरे बापरे.
या दिशुम. Oh no, oh no, oh no, oh no.
Help me, help me, help me.
Oh no.
Oh no, Shreyu बाबा हारले. श्रेयांश, श्रेया, श्रेयांश जिंकला. ये.